ब्राझीलची मॉडेल हरियाणात मतदार आहे असं आम्ही नाही, rahul gandhi म्हणतायत. The H files पत्रकार परिषद घेत राहुल गांधींनी पुन्हा एकदा वोट चोरीचे आरोप केले. यावेळी त्यांनी एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो दाखवला. हे मॉडेल कोण आहे, तिचं नाव काय, ती कुठून आली असा सवाल त्यांनी निवडणूक आयोगाला केला. या महिलेनं हरियाणात दहा वेगवेगळ्या बूथवर कधी स्वीटी, कधी सीमा तर कधी सरस्वती या वेगवेगळ्या नावांनी बावीस वेळा मतदान केलंय असा आरोप राहुल गांधींनी केला. यानंतर केरळ काँग्रेसने ही मॉडेल मॅथ्यूस फेरेरो असल्याचा दावा केला. पण काही माध्यमांनी जेव्हा याबाबत फॅक्टचेक केलं तेव्हा या मॉडेलचं नाव मॅथ्यूस फेरेरो नसून ज्या फोटोग्राफरने हा फोटो काढलाय त्याचं नाव मॅथ्यूस फेरेरो आहे. अनस्प्लॅश, पेक्सेल्स यासारख्या वेगवेगळ्या वेबसाईटवर मॅथ्यूसच्या प्रोफाईलवर या मॉडेलचे फोटो अवेलेबल आहेत. या मॉडेलचे फोटो अनेक रॉयल्टी फ्री फोटोच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळं तिथून हा फोटो मतदार याद्यांमध्ये घेण्यात आल्याचा आरोप आता केला जातोय. पण अजून या सगळ्यावर निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. पण तोवर चर्चा होत राहील स्वीटी, सीमा, सरस्वती या नावांनी हरियाणात मतदान करणाऱ्या ब्राझीलच्या मॉडेलची.